महाराष्ट्र सर्वांना जय महाराष्ट्र सर्वांना. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी करतो आणि ह्यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त जोमाने केलेली आहे. आमचे सर्व उपशाखा प्रमुख, गटप्रमुख यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. आणि आज जे मुलांचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम हे आमच्या शाखेमधून दर सालाबादप्रमाणे आम्ही मोठ्या जोमात आणि उत्साहात आम्ही करत आहोत. आणि हळदी कुंकू हा काल कालच आमचा एक कार्यक्रम झाला आणि मुलांचे डान्स कॉम्पिटिशन झाले. त्याच्यामुळे मला तर दोन अडीच तीन हजार महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि तो कार्यक्रम खूपच मोठ्या संख्येने सक्सेसफुल आमचा झालेला आहे. आणि मला वाटतं ह्या वॉर्डमध्ये सदतीस हा वॉर्ड असा आहे की ज्याची बांधणी आम्ही चांगल्या प्रमाणे केलेली आहे आणि हा वॉर्ड चांगल्यात चांगल्या वॉर्डमध्ये आम्ही बांधणी करून जे लीड येतं ते लीड आम्ही ह्या वॉर्डमधून सर्वात जास्त आम्ही दिलेली आहे ह्या वॉर्डमधून. आणि आम्हाला ह्या पूर्ण वॉर्डमधून सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लागलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आणि त्या लोकांचे पहिले आभार मानतो आणि धन्यवाद करतो त्यांचे.
अ, मह- महिला लोक आलेले होते.
हळदी कुंकूमध्ये मला वाटतं दोन एक हजार महिला आमच्या या शाखेमध्ये आल्या. भरपूर उत्साह होता. त्याचा आम्ही एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला तुम्हाला देणार आहोत आणि तो व्हिडिओ देखील तुम्ही त्या
शिवाजी जयंती तुम्ही काय सांगणार आहे, काय तुम्हाला वाटत आहे की ते मराठा समाजी नाही, सगळे महाराष्ट्रांच्या आराध्य दैवत आहे, हे तुम्ही काय सांगणार?
आज छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचे एक दैवत आहे. त्याच्याविषयी म्हणजे बोलायचं म्हणजे आज आम्हाला अभिमान वाटतो की आज त्यांचं जे कार्य होतं ते कार्य ते कार्य आता आम्ही परत पुन्हा करत आहोत. आमचे जेवढे उपशाखा प्रमुख, गटप्रमुख हे सगळे जोमाने कार्य करत आहेत. म्हणजे आम्ही ते त्यांचे एक मावळे म्हणून आम्ही त्या हिशोबाने त्या काम करत आहोत.
मुख्य अतिथी कोण कोण येणार आहे आणि कोण आलेले होते?
आज सत्यनारायणची आज महापूजा आपण इथे ठेवलेली आहे. आज प्रमुख पाहुणे म्हणून आमचे विभाग प्रमुख वैभव भरडकर साहेब तसेच अरुण सुरेश साहेब हे देखील येणार आहेत. वायकर साहेब, कीर्तिकर साहेब यांना देखील आम्ही आमंत्रण केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं मला वाटतं कार्यक्रम अति उत्साहात होणार आहे संध्याकाळी. आज सत्यनारायण पूजा झाल्यावरती नंतर आज भजनाचे बी कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत, ते देखील आज मोठ्या जोमात होतील आणि त्याचा त्याचा देखील आम्ही तुम्हाला आढावा एक देऊ.
विभाग जिम्मेदारी दिले, शाखा सैंतीसचे एक वर्चस्व पद होतं पद आहे, ह्याच्यावर तुम्ही काय सांगणार?
आज वैभव भरडकर यांनी आम्हाला जी अडीच वर्ष आम्ही त्यांनी आम्हाला एक पद दिलं आणि त्या पदामध्ये आज मी एक मला वाटतं की एक मी गटप्रमुख म्हणून तिथे काम करत होतो. त्यांनी मला एक संधी दिली उपशाखा शाखा प्रमुख होण्याची आणि मी तो शाखा प्रमुख आज अडीच वर्षामध्ये मी आज जो वार्ड बांधला आहे आज त्यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि जे जे त्यांचं सहकार्य आम्हाला खूप असतं, कारण आज जे कार्यक्रम होतात त्यांच्या आज मला वाटतं त्यांच्या याच्यामुळेच आम्ही ते कार्यक्रम आम्ही इथे करत आहोत आणि असंच सहकार्य त्यांचं आम्हाला नेहमी असावं असे त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
प्रोत्साहन झाला, भरपूर महिला आल्या होत्या. कमीत कमी दीड हजारच्या वरती महिला होत्या आणि आमचे सहकार्य आहेत ज्या महिला, त्यांनी पण खूप सहकार्य केलं आम्हाला. पुरुष वर्गाने सहकार्य केलं आहे भरपूर आणि आमच्या वैभवदादांनी तर आम्हाला सगळे सामान दिलंच होतं हळदी कुंकूच्या वाटपाचं.
अ, तुम्हाला वाटत कसं आज शिवाजी जयंती आहे, तुमचे आराध्य दैवत?
आम्हाला तर अभिमान वाटतो की आम्ही महाराष्ट्रात जम जन्मलो आणि शिवाजी महाराजांसारखा कर्तृत्ववान माणूस आमच्याबरोबर म्हणजे आमचे वर हे आहे देवत आहे ते आणि वैभवदादासारखा माणूस आमच्या पाठीशी उभा आहे.
तो तर मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आता सत्यनारायणाचं पूजा पण ठेवलेलं आहे का?
त्याच्यामध्ये काय
सत्यनारायणची पूजा कसं आम्हाला अं, आमचं हे जे आहे शाखा, त्याला जरा बळ भेटावं म्हणून सत्यनारायण शाळेची पूजा. नाही सगळ्यांनी
अ, तुम्ही पण महिला आहे, महिलाचे काल कार्यक्रम होता, म- हल्दी कुंकुम होता, किती लोक आले हे?
ब- कमीत कमी दीड हजार महिला तरी होत्या कार्यक्रमाला आणि त्या व्यतिरिक्त आमच्या महिला ज्या शाखेमध्ये आहेत, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, त्या.
तर तुम्ही महिला काय काय आहे, तुम्हाला एक एक दुसऱ्यांना दे, देत असताना काय असं वाटत?
नाही, खूप छान वाटतं, बस जरा मजा येते. आम्ही डान्स वगैरे केले, महिलांनी पण खूप मजा केली.